हॅलो गाईज, तर चला आज मी चाललेली आहे माझ्या बहिणीकडे आणि माझ्या बहिणीकडे जाणार आहे ओटी भरायला. तर चला मी पोचलेली आहे गाडीवरती, खूप पाऊस होतं तर मी पोचलेली आहे माझ्या बहिणीच्या घरी आणि छान असं नमस्कार केलेला आहे. माझे मिस्टर आणि मी सोबतच आहोत. तर छान ओटी वगैरे भरून घेतली आणि माझी बहीण म्हणाली, वा वा खूप छान, तू मी बोलवलं आणि तू लगेच आलीस, तर आजच्या दिवशीच तुला यायचं होतं. तर आज आहेत छान अशा सवासणींचं पूजन, तर छान सवासणी पूजणार आहेत. तर चला मी घेणार आहे ओटी भरून छान अशी देवीची. तर आरती केलेली आहे मी खूप छान. मला पण खूप आवडलं हे बघायला की घरातसुद्धा म्हणजे घरात मंदिर असल्यासारखं झालेलं आहे. तिच्या घरी पाहू शकताय, घरी घरीच मंदिर आहे असं मला वाटतं. हे घर नाहीच मंदिरच आहे. तर छान फोटो काढलेले आहेत मी आणि ही माझी लहान बहीण, माझे मिस्टर आणि माझ्या जिजू म्हणजे माझ्या भावांसोबतसुद्धा मी फोटो काढलेला आहे, पाहू शकता त्यांचा. आणि मग तिने लगेचच सवासणी पूजण्याचा कार्यक्रम चालू केला आहे. तर इथे ती दुधाने पाय धुवत आहे सवासणींचे, दुधाने आणि पाण्याने. तर पाहू शकते किती छान केलेलं आहे तिने. तर चला आता छान असं सवासणींना हळदी कुंकू वगैरे लावून घेत आहे ती आणि मस्त सजावट केलेली आहे, खूप म्हणजे खूप छान. तर चला आता ओटी भरून घेते ती. बघितलं का, छान असं सवासणींचं ओटी, अकरा सवासणी ठेवलेल्या आहेत तिने आणि छान एक खूप तिच्या परीने खूप छान केलेलं आहे तिने. माझी छोटी बहीण आहे ही. तर इकडे प्रसादी दिलेली आहे, पुरणपोळी बनवलेली आहे तिने. तर चला प्रसादी मिळालेली आहे मला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा, जास्तीत जास्त शेअर करा. तर हा व्हिडिओ पहा आणि नेक्स्ट व्हिडिओ पाहतच राहा. माझे जर आवडले असतील व्हिडिओ तर नक्की पहा. तर हे आहेत भाऊ आणि माझी बहीण, भाऊ म्हणजे माझ्या बहिणीचा मिस्टर. तर कसं वाटलं व्हिडिओ? आणि हा घरातला मंदिर, घर एक मंदिर आहे असं आपण म्हणतो, पण खरंच घर एक मंदिर आहे, नाही शब्द नाहीच, घर एक मंदिर आहे. तर आपल्या घरातल्या बाईला जर आपण सपोर्ट करत असाल तर हे घर मंदिर बनतं. तर अशा प्रकारे माझी ही बहीण खूप छान घर चालवते, पाहू शकता. ही आहे कालिका माता, कालिका आई. तर त्यांच्या दोघांच्या सुद्धा अंगात येते. कसा वाटला व्हिडिओ?